बसवेश्वर जयंती मिरवणुकीत नाचले, ढाब्यावर सहभोजन केलं, बिलासाठी एकमेकांना भिडले, पंचांनी भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्यावरच ॲट्रॉसिटीचा गुन्हा. तडवळमधील अजब प्रकार. पोलिसांच्या या घटनेच्या कामकाजावरच आता प्रश्नचिन्ह. श्री महात्मा बसवेश्वर जयंती मिरवणुकीत तरुणांनी नाच नाच नाचले. मिरवणुकीनंतर ढाब्यावर जेवायला गेले, दारूही ढोसले. बिलासाठी किरकोळ तक्रार आणि धक्काबुक्की मारहाण. दुसऱ्या दिवशी तंटामुक्त समिती अध्यक्ष आणि सरपंचांनी भांडण मिटवण्यासाठी बोलावून घेतले आणि तिथंही दोन्ही गटात भांडण झाल्याने दोन्ही गटाचे तरुण पसार झाले. त्या भांडणाला आता दलित सवर्ण भांडणाचं स्वरूप देण्यात येत असून ग्रामपंचायत सदस्य उमेश शिवशरण यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तडवळचे सरपंच संतोष गंगाधर कुंभार आणि तंटामुक्त समितीचे अध्यक्ष श्रीशैल दानप्पा करजगी यांच्यासह अन्य आरोपीविरुद्ध अक्कलकोट साऊथ पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीसह गुन्हा दाखल झाला आहे. भांडण झालेली घटना सत्य आहे. झाला प्रकार निंदनीय आहे. भांडणात सहभागी तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल झाले पाहिजे, पण भांडण मिटवून एकोपा साधण्याचा प्रयत्न करत असलेल्या तंटामुक्त समितीचे अध्यक्ष श्रीशैल करजगी आणि सरपंच संतोष कुंभार यांच्यावर गुन्हा दाखल होणे म्हणजे कोणती तरी शक्ती दलित बांधवांच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकीय डाव साधण्याचा प्रयत्न सुरू केला असून गाव पातळीवर भांडण मिटवण्याचं काम तंटामुक्त समिती अध्यक्ष आणि सरपंच सोडून कोण करणार? आता त्यांच्यावरच गुन्हा दाखल होणे म्हणजे त्यांचा अधिकार गोठवण्याचा प्रकार पोलिसांनी केला आहे का, असा सवाल उपस्थित करत झाल्या घटनेचा आणि दाखल गुन्ह्याबाबत आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते तथा माजी उपसरपंच रामचंद्र मल्लेशी बनसोडे आणि माजी सरपंच पवन भीमाशंकर बनसोडे आणि ग्रामपंचायत माजी सदस्य दोड्डाळे यांनी आपलं मत व्यक्त करताना तंटामुक्त समिती अध्यक्ष श्रीशैल करजगी आणि सरपंच संतोष कुंभार यांच्यावर दाखल गुन्ह्याबाबत निषेध व्यक्त केला आहे.
दिनांक 16 मे रोजी बसव जयंतीची मिरवणूक झाली. त्या मिरवणुकीसाठी जे लोकवर्गणीतनं जे पैसा जमा झाले होते, मिरवणूक संपल्यानंतर जे राहिलेले पैशातनं धाब्यावर जे लहान मुलं होते, म्हणजे ते फिरणारे, ते गेले तिथं धाब्यावर जाऊन जेवण वगैरे केले. जेवण करता करता दारू वगैरे पिले. ते दारूच्या नशामध्ये एकमेकाची बाचाबाची झाली. त्यात दलित वस्तीतले बी पोरं होते, गावातले बी पोरं होते, दोन्ही पार्टी सामंजस्यपणाने तिथं पार्टी केली. पार्टी झाल्यानंतर जेवण करून बाहेर आल्यानंतर त्यांची एकमेकाची भांडण झाली, बाचाबाची.
शिवीगाळ वगैरे, त्यात मारामारी झाली रात्री 11-12पर्यंत. तिथून त्यांच्या घरी ते गेले, त्यांच्या घरी हे गेले. जे झालेल्या तक्राराची शहानिशा करण्यासाठी गावचा तंटामुक्त अध्यक्ष श्रीशैल धानप्पा करजगी यांच्या घरासमोर दोन्ही पार्टी आले होते. जे रात्री जे तक्रार केलेले ते लोक. मग इथं ते तंटामुक्त अध्यक्षाच्या समोर एकमेकाचे अडचण जे काय झालं ते सांगायचा प्रयत्न केले. तेवढ्यातनं ते गुब्ब्याडाचं एक पाटील म्हणणारं पोरगं ते दलित वस्तीतल्या एका पोराला त्यानं काठीनं काय तर मारलं वाटतं. मारल्यानंतर मग सगळे पळापळी झाले. तंटामुक्त अध्यक्षाला काहीही बोलू दिलं नाही तोपर्यंत ते मारामारी झाली इथं तंटामुक्तच्या अध्यक्षाच्या घरासमोर. मग ते दोन्ही पार्टी पळूनच गेले. मग पळून गेल्यानंतर तंटामुक्त अध्यक्षानं काय करावं? काही केलं नाही. जे मार खाल्लं आहे त्यानं डायरेक्ट अक्कलकोट पोलीस स्टेशन गाठले. बरं, अक्कलकोट पोलीस स्टेशन जरी गाठला, ज्याच्यावर अन्याय झाली, ज्यांनी मारामारी केली, कोण कोणाला मारलं, हे जर सत्य जर घेतलं असतं तर आपल्याला काही अडचण नाही. जातीवाचक शिवीगाळ झालेलं नाही, सरपंच किंवा तंटामुक्त अध्यक्षाने शिवी दिलेलं नाही किंवा त्यांनी मारलेलं नाही. न मारता किंवा न जातीवाचक शिवी देता ह्या लोकांनी त्या गावातलं राजकारण, सरपंच आणि गावचा तंटामुक्त अध्यक्ष यांच्यावर जे गुन्हा दाखल करायचे हे बेकायदेशीर दाखल केलेले आहेत. तर आम्हाला एवढं सांगायचं आहे की शासनानं जे दलित वस्तीसाठी atrocity कायदा जे लागू केलं आहे हे कशासाठी? ज्यावेळी दलितावर अन्याय होईल, झालेलं सत्य असेल त्यावेळी ते वापरलं तर काय अडचण नाही. पण हे दलित समाजाला कलंक आहे बोगस गुन्हा दाखल करणे. आम्हाला एवढं समजतं की हे बोगस गुन्हा दाखल करू नये आणि पोलिसाची बी चूक, शहानिशा न करता गुन्हा दाखल जे करून घेतलं ते त्यांची बी चूक आहे. गावात येऊन प्रत्यक्ष पाहणी करून दोन्ही पार्टीला सामंजस्यपणे विचारून जे सत्य घटना आहे ते शहानिशा करून गुन्हा दाखल केला तर आम्हाला का ती हळहळ नाही. पण atrocity हा जातीवर आमच्या आहे, मी मागासवर्गीय आहे, महार या जातीचा आहे, पण आमच्या ह्या जातीवर ते कलंक आहे बोगस गुन्हा दाखल करणे. हे पोलिसांनी बी हलगर्जीपणा केलं, ते बोगस गुन्हा दाखल करणार त्याने बी हलगर्जीपणाने गुन्हा दाखल केला का? याला वैयक्तिक राजकारण आहे ग्रामपंचायतीचा. म्हणून ते ग्रामपंचायतीचा सरपंच आणि ते तंटामुक्त अध्यक्ष ह्या दोघांवर गुन्हा दाखल केले. हे गुन्हा जे दाखल केले चुकीचं आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.
थोडे माझं म्हणणं असं आहे की बसवेश्वर जयंती दिवशी जे घटना घडला ढाब्यावर, ते घटना मिटवण्यासाठी तंटामुक्त अध्यक्ष श्रीशैल करजगी यांच्या घरी येऊन तंटा मिटवायच्या याच्यामध्ये पोरं पोरं परत भांडण केल्यामुळं जे पोरं पोरं जे भांडण केले ते श्रीशैल करजगी तंटामुक्त अध्यक्षवर आणि संतोष कुंभार सरपंच यांच्यावर atrocity गुन्हा दाखल करायचा जे काय प्रयत्न हे आहे, षडयंत्र आहे, हे एक मोठं राजकीय षडयंत्रच आहे.
ಇವು ಸುಮ್ ಸುಮ್ಕೆ ಏನ ಕಾರಣ ಇವ್ರು ರಾಜಕಾರಣದಿಂದ ಇವ್ರಿಬ್ಬರ ಮೇಲೆ ಗುನ್ಹಾ ದಾಖಲು ಮಾಡ್ಯಾರ.
ಮತ್ತು
ಇದೆಲ್ಲ ಕೊಟ್ಟಿನೇ ದಾಖಲದ. ಹಾಂ, ಖರೆ ಏನು ಇದ್ರಾಗಿಲ್ಲ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಮತ್ತು ಪೊಲೀಸ್ರು ಏನು ಮಾಡ್ಬೇಕಾಗಿತ್ತು ರೀ ಅಂದ್ರೆ ಏನು?
ಹಾಂ, ಅವ್ರು ಏನು ಪೊಲೀಸ್ರಿಗೆ ಅವರು ಇದು ಕೂಡ ಮತ್ತು ಅವ್ರಿಗೆ ತ್ರಾಸು ಕೂಡ ಅವ್ರು ಸುಮ್ ಸುಮ್ಮ ಯಾಂಡ್ ಒಂದು ಇದು ಹೋಗಿ ಮಾಡ್ಯಾವ. ಎರಡು ನಮೂನೆ ಅವ, ಅವೇನು ಜಗಳ ಅಂಥದ್ದು ಆಗಿಲ್ಲ. ಇವ್ರು ಬೈದಿಲ್ಲ, ಇವ್ರು ಕೂತದ್ದು ಎದ್ದಿಲ್ಲ ಭೀ, ಎಲ್ಲ ಇಲ್ಲೇ ಇದ್ದೇವೆ ನಾವು.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಕೂತಲ್ಲಿ ಅದು ಹೊರಗೆ ಆಗ್ಯದ್ರಿ ಅಲ್ಲೇ ಮನೆ ಮುಂದೆ ಮೆಟ್ಟಾಸದನ್ನ. ಈಗ ಅವ್ರು ಬಂದಾರ, ಬಂದ ಬಳಿಕ ಮತ್ತು ಈಗೆಲ್ಲ ಇದು ಮಾಡಿ ಇಲ್ಲೇ ಮಾತಾಡ್ಕೊತ ಕೂತಿದ್ದೆವು.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಅಂದ್ರೆ ನಾನು ಪೊಲೀಸ್ರೇನು ಭೂಮಿಕಾ ಏನು ಚಲೋ ಬಜಾಯಿಸ್ಬೇಕಾಗಿತ್ತು, ಚೌಕಶಿ ಮಾಡ್ಬೇಕಾಗಿತ್ತು, ಹಿಂಗೆ ಏನು ಮಾತು ನಿಮ್ದು?
ಅವ್ರು ಚೌಕಶಿ ಮಾಡೋದು ಮತ್ತು ಈಗ ಹೋಗಿ ಅವ್ರಿಗೆ ತ್ರಾಸು ಕೊಡ್ಲಿಕತ್ತಾರ. ಅವರು ಚೌಕಶಿ ಮಾಡಿ ಇದು ಮಾಡಿ ಮಾಡ್ಬೇಕಾಗಿತ್ತು ರೀ ಇದು. ಹಾಂ, ಮತ್ತು ಇವ್ರ ಲಗೆ atrocity ಅವರು ಮಾಡೋದು ಭೀ ಅದನ್ನು ಇದನ್ನೇ ಅದ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
ಯಾಕಂದ್ರೆ ಯೋಗ್ಯ ಚೌಕಶಿ ಮಾಡಿ ಅದಕ್ಕೆ ಇದು ಮಾಡ್ಬೇಕಿಲ್ಲ ರೀ.
ಹ್ಞೂ. एकूणच हा सारा प्रकार पाहता या घटनेचा मूळ दारू आहे हे मात्र खरं. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं 3 मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P. Kasar and Sons, Mahavir Cloth Stores, Akkalkot Road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.